नमस्कार सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आज आपण माहिती बघणार आहोत संकष्ट चतुर्थीला आपण कुठल्या सेवा कराव्या, गणपती बाप्पांना कुठला नैवेद्य अर्पण करावा आणि उपवास करायचा असेल तर कुठल्या नियमांचं पालन करावं. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. बघा, संकष्ट चतुर्थी हा गणपती बाप्पांना समर्पित दिवस आहे. तर या दिवशी आपण गणपती बाप्पांना सकाळी पाण्याने किंवा दुधाने, पंचामृताने या कुठल्याही गोष्टीने आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. जर आपण दुधाने अभिषेक करत असू किंवा पाण्याने तर आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे अभिषेक करताना. तर तो तुमच्या आवडीचा कुठलाही मंत्र तुम्ही म्हणू शकता. म्हणजे ओम गण गणपते नमः किंवा गणेश गायत्री मंत्र, ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात असा मंत्र म्हणून आपण नमो नमः असं म्हणायचं आहे मंत्र म्हणून झाल्यावर, आणि पाण्याने अभिषेक करायचा आहे. बघा, असा मंत्र म्हणत आपण अकरा वेळा अभिषेक करू शकतो, अकरा वेळा असा मंत्र म्हणून अभिषेक करू शकतो, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, जसं आपल्याकडे वेळ असेल त्याप्रमाणे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला अथर्वशीर्षाचं पठण करत सुद्धा गणपती बाप्पांवर अभिषेक करायचा आहे. हा मंत्र म्हणून करू शकता किंवा अथर्वशीर्षाचं पठण करत सुद्धा करू शकता. अथर्वशीर्ष म्हणताना आपल्याला गळती ठेवायची आहे जर आपल्याकडे असेल तर, नाहीतर आपण सेम चमचा आणि ग्लासमध्ये पाणी घेऊन पण करू शकतो. तर बघा, अथर्वशीर्ष म्हणताना आपण गळती ठेवली की फलश्रुतीपर्यंत आपल्याला म्हणायचं आहे आणि फलश्रुतीच्या वेळेला आपल्याला गळती काढून घ्यायची. जर आपण अथर्वशीर्षाचे पाच पाठ करणार असू किंवा अकरा पाठ करणार असू तर आपल्याला शेवटच्या वेळेला फलश्रुती म्हणायची आहे. प्रत्येक वेळेला आपल्याला फलश्रुती नाही म्हणायची. आणि फलश्रुती म्हणताना आपल्याला जी आपण वरती गळती ठेवणार आहे ती काढून घ्यायची. जर गळती नसेल तर आपण साध्या पाण्याने चमच्याने अभिषेक करायचा आहे. तर बघा, फलश्रुती म्हणताना आपल्याला फक्त हात जोडायचे, त्यावेळेला आपल्याला मूर्तीवर पाणी नाही व्हायचं आणि हात जोडून आपल्याला फलश्रुती म्हणायची. आता आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यांना अष्टीगंध, हळद कुंकू, अक्षता व्हायचेत, धूपदीप ओवाळून घ्यायचे. आणि आता आपल्याला गणपती बाप्पांना अतिप्रिय असणारं फूल म्हणजे जास्वंदाचं फूल. जर ते तुम्हाला मिळालं तर गणपती बाप्पांना नक्की या दिवशी जास्वंदाचं फूल अर्पण करा. दुसरी गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या दुर्वा. गणपती बाप्पांना दुर्वा पण खूप प्रिय आहे. तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण आवर्जून गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण कराव्या. पण बघा, दुर्वा अर्पण करताना आपल्याला त्याच दिवशी तोडायच्या नाही आहेत. जर आपल्याला आपल्याकडं त्या कुंडीमध्ये वगैरे असतील आपल्या घरामध्ये तर त्या आदल्या दिवशीच आपल्याला तोडून ठेवायचेत. त्या दिवशी आपल्याला दुर्वा तोडायच्या नाही.
दुसरं म्हणजे गणपती बाप्पांना प्रिय आहे ते उकडीचे मोदक. जर तुम्ही उकडीचे मोदक करणार असाल तर पाच अकरा या संख्येमध्ये तुम्ही गणपती बाप्पांना उकडीचे मोदक अर्पण करू शकता. आणि उकडीचे मोदक नाही तर साधा गूळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा गणपती बाप्पांना तुम्ही अर्पण करू शकता. मोतीचूर लाडू गणपती बाप्पांना प्रिय होते, ते सुद्धा तुम्ही गणपती बाप्पांना नैवेद्यामध्ये दाखवू शकता. दुसरी एक गोष्ट की बघा, बरेच जण संकष्ट चतुर्थीला उपवास धरतात. तर जर तुम्ही संकष्ट चतुर्थीचा उपवास करणार असाल तर उपवासाचा एक नियम असा आहे की बघा, प्रत्येक याच्यामध्ये संकष्ट चतुर्थीचा एक मुहूर्त दिलेला आहे, म्हणजे चंद्रोदयाचा, की या वेळेला चंद्रोदय होणार आहे, तर तो टायमिंग बघून आपल्याला उपवास सोडायचा आहे आणि त्या वेळेला आपल्याला चंद्राची पूजा करायची आहे. चंद्राला छानपैकी हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत, कच्चं दूध असेल तर ते अर्पण करायचे आहे, चंद्राला नमस्कार करायचा आहे आणि मग आपल्याला अक्षय संकष्ट चतुर्थीचा उपवास सोडायचा आहे. बघा, जर या नियमांचं आपल्याला पालन करत असाल किंवा या नियमांचं पालन होणार असेल तरच आपल्याला संकष्ट चतुर्थीचा उपवास धरायचा आहे. कारण जर आपण या नियमांचं पालन नाही केलं तर संकष्ट चतुर्थीचा उपवास आपल्याला फलदायी ठरत नाही. तर ही एक गोष्ट आवर्जून करावी. दुसरं म्हणजे बघा, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याकडे जर लहान मुलं असतील किंवा मोठे मुलं असतील तर लहान मुलांना आपण गणपती स्तोत्र अवश्य एक वेळा तरी म्हणायला लावावं. मोठ्या मुलांना अथर्वशीर्षाचा एक अकरा असे पाठ करायला सांगावे. कारण बघा, गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत. तर जर आपल्या मुलांची बुद्धी चांगली व्हावी, त्यांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी असं जर वाटत असेल तर अवश्य म्हणजे दररोज जर ही गोष्ट करणं शक्य नसेल तर संकष्ट चतुर्थीला प्रत्येक आईने आपल्या मुलाला ही गोष्ट करायला सांगावी. एक गणपती स्तोत्र किंवा मग अथर्वशीर्ष याचे पाठ नक्की करावे. आणि बघा, मुलं अगदी लहान असेल तर त्याच्याकडून आपण निदान गणपती चा एखादा सोपा मंत्र तो तरी अकरा वेळा एकवीस वेळा म्हणून घ्यावा. तर गणपतीचा एक सोपा मंत्र मी सांगते, ओम गण गणपते नमः असा मंत्र अगदी लहान मुलंही म्हणू शकतात. तर आपल्या मुलांकडून हा गणपतीचा एक सुंदर मंत्र नक्की पाठ करून घ्या. दुसरं म्हणजे आपण दिवसभरामध्ये या मंत्राचा जप करू शकतो. अगदी उठता बसता आपण काही कामं करतोय, स्वयंपाक करतोय, तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः अशा प्रकारे या मंत्राचा जप करायचा आहे आणि याचे सुंदर अनुभव तुम्हाला बघायला मिळतील. तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी ही अगदी साधी भोळी सेवा, पण ती गणपती बाप्पांना तितकीच प्रसन्न करून घेणारी सेवा आपल्याला सगळ्यांना नक्की करायची. तर या व्हिडिओमध्ये मला गणपती बाप्पांची हीच साधी भोळी सेवा सांगायची होती. दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये मी आपल्याला गणपती बाप्पांना संध्याकाळी गणपती बाप्पांच्या समोर बसून कुठल्या गोष्टीचा होम करायचा आहे तेही सांगणार आहे. तर पुढचाही व्हिडिओ नक्की बघा. तर ही छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.